नमस्कार, गुड मॉर्निंग. मी भाग्यश्री आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे विजयादशमी दसरा. तर दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्वांचं आयुष्य सुखात, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर सकाळ सकाळी ना फौजी गेले होते फुलं बघायला, तर फुलं तर काय भेटले नाहीत देवासाठी. मला तर काय पूजा करायची नाही आहे, पण त्यांनाच म्हटलं करून घ्या तुम्ही, आहे आज सुट्टी. तर तर बाजार पण थोडाफार संपलेला, त्यांनी आणला. तर तुम्हाला दाखवते, ही जी चहा पावडर आहे ना ते आणली वाघ बकरीची, त्याच्याबरोबर आहे ना ही बॉटल फ्री भेटलेली आहे अशी पाण्याची. आणि ते सरसोचं तेल जे आहे ना, तर म्हटलं थोडंसं वापरून बघावं. त्याचबरोबर हे तांदूळ आणलेत, हे सफोला ॲक्टिव्हचं तेल वगैरे आणले आणि साखर संपली होती ते पण सांगितली होती मी. आणि हे जे आहे ना सरसोचं तेल, तर म्हटलं वापरून बघावं. मला तर स्मेलच येतो ह्याचा, पण हे खाल्लेलं चांगलं असते म्हणतात, म्हणून म्हटलं बघावं वापरून. जर जास्त वेळ म्हणजे भाज जास्त वेळ तेलाचा असं वास गेला ना उग्र, की नंतर भाजी टाकली तर बघायचं कसं चव लागते ती. आज म्हटलं त्याच्यामध्येच भाजी करून बघावी. चला तर मग तुम्हाला बोलते आजचं काय काय रुटीन असेल माझं ते तुम्हाला दाखवते आणि पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू पहा. चला तर मग बोलते थोड्या वेळाने. ईशू आणि हर्षू असे तयार झालेले आहेत आज दसऱ्याच्या दिवशी. ईशू सर्वांना शुभेच्छा दे. दसऱ्याच्या सर्वांना शुभेच्छा.
दसऱ्याच्या सगळ्यांना शुभेच्छा.
असं तयार झालेलं आहे ते बघा, तेल खोलते. आशू बंद कर, बंद कर टोपण.
तर इथं फौजींचं चाललंय देवपूजा करायची. तर पहिल्यांदा मला वाटते फौजींनी अशी देवपूजा केली असेल. तर छान केली पूजा. आणि ईशू आणि हर्षू पण त्यांच्या कडेलाच होते, ते पण त्यांना मदत करू लागत होते. त्यानंतर मग जे काही इशूचं साहित्य आहे तर ते पण पूजलं त्यांनी, म्हणजे वही, पेन्सिल, रबर ते, आणि फौजींचं जे एक्झरसाईजचं जे आहे सगळं डंबेल्स वगैरे तर ते पण त्यांनी पूजले. तर असं त्यांच्या पद्धतीने त्यांनी छान अशी पूजा केली. तर केली याला महत्त्व आहे, कारण मला करायची नव्हती. आणि मी आता इकडं स्वयंपाक करत होते, तर पीठ मळून ठेवले मी आणि ते ना तांदूळ तांदूळ भाजून घेते खिरीसाठी, ड्रायफ्रूट आणि तांदूळ. आणि इकडच्या साईडला दूध तापायला ठेवलेलं आहे आणि पुरीसाठी इकडं पीठ पण मळून ठेवलं होतं. आणि त्याचबरोबर आहे ना इकडं कढईमध्ये मी छोले भिजू घातले होते गरम पाण्यामध्ये, रात्री घालायचे लक्षात नाही मला, कारण छोलेची भाजी करायची होती. तर भिजतील आता गरम पाण्यात घातल्यामुळं लगेचच. तर छान असे तांदूळ आहे ना परतून घेतल्यानंतर खिरीला खूप छान चव येते, म्हणून मी तांदूळ छान असे तुपामध्ये आधी आहे ना लाल होईपर्यंत भाजून घेते. त्यानंतर माझा सगळा स्वयंपाक वगैरे झाला.
तर गुड इव्हनिंग सर्वांना. सकाळी तुम्हाला दाखवलंच की मी स्वयंपाक वगैरे केला, त्याच्यानंतर आमची जेवण वगैरे झाली आणि मस्त सगळ्यांनी आराम वगैरे केला. आणि मग अशी उशिरा मी कपडे धुतले होते आज. आणि बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते, एकदम पावसाचं झालेलं आहे. आज आहे दसरा, तर दसऱ्याच्या दिवशी नेमका आमचा गॅस वगैरे संपलेला. सकाळी निम्मच पुऱ्या माझ्या करून झाल्या, निम्म्या राहिल्या तशाच खाण्यापुरत्या झाल्या होत्या. आता गॅसवाल्याला फोन केला तर तो म्हणतो की गावाला गेलाय, आता दुसऱ्या गॅस बघण्यासाठी गेलेले आहेत फौजी, बघू काय होते ते. आणखीन काहीच केलेलं नाही चहा वगैरे, कारण वातावरण बाहेर पावसाचं झालंय ना, तर चहा करावा वाटत होता. तुम्हाला पण दाखवते कसं वातावरण झालंय ते. आले दोन मिनिटात हर्षू बघा. आणि यायलाच लागलाय पाऊस, पूर्ण आभाळ आलेले. कपडे वल्लेच होते, आणखीन उशिरा धुतले होते त्याच्यामुळं तसेच हे केलेले आहेत मी. आणि जिम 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 सुरू झालेलं आहे. तिकड साईडला बघा आभाळ आलेले. आणि इथं खाली गेलेले तर फौजी.
तर फौजी आता सिलेंडर घेऊन आले. तर मग रात्री सकाळचं जे पीठ राहिलं होतं तर त्याच्या आता पुऱ्या करून घेते मी. मला गरम गरम करून घ्याव्यात रात्रीसाठी पण म्हणून ठेवलं होतं पीठ.
बाहेर जोराचा पाऊस चालू झालेला आहे. पार्किंगमध्ये इशू हर्षू गेलेले खेळायला, फौजी घेऊन गेलेले त्यांना थोड्या वेळ.
चला तर मग या ब्लॉगचा इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि हाईप पण नक्की व्हिडिओला करा. चला तर मग भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.